काका, तुमचं नाव काय?
वाघमारे विजय भाऊ.
कुठले आहेत?
मुक्काम पोस्ट अनाळा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
काय नेमकं त्या दिवशी काय झालं होतं? तुम्ही त्या मुलाला कशामुळे हे केलं होतं?
काय झालं? मी त्या मुलाला काही केलेलं नाही. तो मुलाने तिकीट घेतलं 373 रुपयाचं. आणि मुलगा आवाटीत उतरला गेला. आवाटीतच म्हणतो आपलं, वीटमध्ये उतरला.
वीटमध्ये उतरला?
हा.
तुम्ही खाली त्याची बॅग टाकून दिली नाही, काय नाही?
काय सुद्धा सुद्धा नाही सर.
मग त्यांनी असं का म्हणतोय?
हा, काय माहिती आता मला.
फिर्याद दिली तसं का म्हणतोय?
हा? फिर्याद दिली त्यांनी.
तुमचा गाडीत वाद झालता का कुठं?
काही सुद्धा नाही.
सुट्ट्या पैशावरून.
84 लोक गाडी.
मग आधी परत बिग वन मध्ये येऊन पैसे घेतले म्हणून दिले ना?
कुणी?
त्यांनी.
हा, सुट्टे पैसे नव्हते. मी म्हणलं सुट्टे पैसे नाही, देतो भाई, 100 रुपये दिले.
मग तुम्ही उतरताना पैसे का नाही दिले? मग बिग वन मध्ये कसे काय येऊन घ्यावे लागले?
त्या तिकीट होतं वल्लभनगरचं.
हा, मग इथं कसं काय ते उतरलं?
कसं काय उतरलं काय माहिती सर.
मग ते मुलगाच मनानं उतरलाय?
हो.
त्यांनी पैसे मागितले तुम्हाला?
हो, पैसे मागितले. मी म्हणलं सुट्टी झाल्यानंतर देतो.
आता ते तिथं उतरलाय म्हणल्यावर तिथंच द्यावं लागतील ना. सुट्टी झाल्यावर कधी
अहो, पण सर, तो तिकीट त्याचं वल्लभनगरचं आहे.
मग तरी तिथं वीटमध्ये कसं काय उतरला त्याने?
हा.
असं कसं उतरलं तिकीट काढून तिथं?
84 लोक गाडीत, मी मागं बुकिंग करतोय. हा, मला बी काय माहीत नाही तो कुठं उतरणार कुठं नाही.
तुमची गाडी अशा बारक्या स्टॉपला थांबते का?
कोणत्या वीट सारख्या?
हा.
थांबती.
वीटचा तिथं स्टॉप आहे?
हो, वीट विहाळ आहे ना तो, कुर्टी.
नाही, स्टॉप आहेत. तुमची गाडी थांबते का? कारण की बऱ्याचशा गाड्या स्टॉप घेत नाहीत.
नाही, आम्ही घेतो.
हा.
भांडेवाले, हो.
तुम्ही किती वर्ष झालं सेवेमध्ये आहेत?
15.
ड्रिंक करता का?
नाही.
आता तुमची वैद्यकीय तपासणी केली तर?
नाही.
तयार आहे का तुम्ही आता वैद्यकीय तपासणी करायला?
हो.
सरकारी असते ती.
तुमचं काय फिटनेस सर्टिफिकेट ते काय तुम्ही दिलं होतं का ह्याच्या आधी?
कोणचं?
ह्या संदर्भात तुम्ही तुमचं?
काय नाही.
हा.
काय नाही.
फिटनेस सर्टिफिकेट दर 6 महिन्याला, वर्षाला द्यावं लागतं.
हो. तो देतो ना.
हा.
देतो की रेडी.
तुमचं काय आता हे के गुन्हा दाखल झालेला आहे, तुमच्या आगार प्रमुखांनी काय याच्याविषयी विचारणा केली किंवा काय?
सस्पेंड केले मला.
हा.
किती दिवसासाठी केलं?
3 महिने.
अजून दुसरी काय कारवाई?
दुसरी काय नाही.
त्या मुलांना मग असे आरोप लावले तुम्ही, मग इथं पोलीस स्टेशनला तशा प्रकारे नाही काय केलं?
अहो, सर, मी बिगोनला गेलतो, माझी तक्रार घ्या म्हणून.
हा, बिग वनला तो गुन्हा इथं तालुका करमाळ्यात घडलाय.
काय म्हणून तक्रार करणार होता तुम्ही?
हा.
काय म्हणून तक्रार करणार होता?
मी त्या भिगवणला म्हणलं, भिगवण पोलीस स्टेशनला त्यांनी बी आले, त्यांनी मी बी गेलतो.
भिगवण. हां.
पण भिगवण पोलीस स्टेशन माझी तक्रार घेतली नाही ना.
काय म्हणून तक्रार करणार होता तुम्ही?
तुम्ही काय म्हणून करणार होता तक्रार?
शिवगाड केली.
त्या मुलांना शिवीगाळ?
हो.
किती किती वर्षाचा मुलगा होता?
असेल 10-15 वर्षाचा.
10-15 वर्षाचा मुलगा शिवीगाळ करतोय 84 माणसामध्ये.
आणि तुम्हाला कुठं शिवीगाळ केली त्यांनी?
हं?
कुठं शिवीगाळ केली?
त्याने करमाळ्याच्या पुढं गाडीत गर्दी होती, मी त्याला उलटी जागा दिली सर.
तुम्ही साहेब काय म्हणताय, आधी मी पुढं होतो, त्यातून माझं काय झालं काहीच झालं नाही म्हणला तुम्ही.
पाठीमागं होतो. पाठीमागं होतो, मी बुकिंग करीत होतो.
दोघात भांडणच झालं नाही म्हणता आणि शिवीगाळ कशी करेल ती?
हं?
तुम्ही म्हणला ना दोघात आमचं काही झालं बी नाही.
काही झालं नाही.
हा, त्यांनी मग हेच केलंय.
आता म्हणता शिवीगाळ सुद्धा केली, याच्या आधी म्हणता काहीच नाही झालं, ते जे ते मनानच उतरलाय.
आणि तुम्ही बी तक्रार करायला गेलता भिगवणमध्ये काय?
भिगवणला तुम्ही स्वतः तक्रार केलं.
आणि त्यांनी का घेतली नाही तुम्ही तक्रार?
तुमची मग तुमची का तक्रार नाही घेतली? बरं, इथं गुन्हा इथं करमाळ्यात घडला म्हणलं, तुम्ही इकडं नाही आता तिकडे कसं काय गेलाय?
ड्युटीला असे कसे येतात?
नाही ना, ते मग मग तिकडे कसं काय गेलं ड्युटी सोडून?
कुठं गाडी पुढे चालली होती ना सर, वल्लभनगरला.
मग इथं का नाही आला तुम्ही?
ड्रायव्हर कोण होते?
नरोटे.
पूर्ण नाव काय त्यांचं?
त्याचं नाव नाही पूर्ण सांगतो, नवीन पोरग आलेले.
गाडी कुठल्या आकाराची होती?
परांडा.
परांडा.
हं.
मग तुम्ही त्याला काहीच केलेलं नाही का त्या मुलाला?
हा, काही सुद्धा नाही.
त्यांनी कुठे फिर्याद दिली तुमच्या
कुणाची शपथ घेऊन सांगतो मी, काही सुद्धा नाही केलेलं. माझी चार लेकरा शपथ घेऊन सांगतो मी.
त्याचे त्याचे त्यानं सांगितलं की ते लॅपटॉप ते तुटलेला आहे किंवा काय तुम्ही बॅग फेकून दिलेले आहे.
काही सुद्धा नाही मी केलेलं. काही सुद्धा नाही केलेलं.
आणि मग तुम्ही कंप्लीट कराय कशाला गेलता भिगवणला?
हं? त्यांनी मला हाना आली ना माणसं पाठीमागून.
पाठीमागून माणसं माराय आली तुम्हाला?
हं.
किती आलते?
दोन चार जण.
दोन चार जण माणसं आलते.
हं.
कशी
तुम्ही म्हणजे असं तुम्ही हे सगळं शुद्धीत बोलताय का? एक 12 वर्षाचा मुलगा तुम्हाला नाही ना, ते म्हणतात फिटनेस सर्टिफिकेट दिलंय म्हणते ते.
हो सर.
कंडक्टरचं काम बरोबर.
भैया.
हिशोब हिशोब करतात, कंडक्टर आहेत.
ते कंडक्टर आहे, ते फिटनेस सर्टिफिकेट देतात भैया ते दर 6 महिन्याला. तू जे बोलतो का ते सुद्धा नीट ध्यानात घे.
ड्युटीला कसं?
तो फिटनेस सर्टिफिकेट देते ते दर 6 महिन्याला, त्यांना ड्युटीला घेतलेला आहे, सरकारी नोकरदार आहे ते. तू वर्ण म्हणतो त्यांच्या ध्यानात राहत नाही.
तो कोण मुलगा आहे त्यांचा?
बंद करा.